Swargate ते SANGLI असा शिवशाही बसने प्रवास करणाऱ्या वृद्ध महिलेच्या ताब्यातील 1,80,000चे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास करून पोबारा केला. सदरची घटना सोमवार दिनांक 19 मे रोजी सकाळी 11:30 ते सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी चंद्रकांत अडव्याप्पा हिरेमठ, राहणार हिरेमठ गल्ली कुपवाड यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून बस स्थानकात चोरीच्या घटना वाढत असतानाच चोरटे पोलिसांच्या हाती लागत नसल्याचं चित्र आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी चंद्रकांत हिरेमठ हे आपल्या कुटुंबियांसह कुपवाड परिसरातील हिरेमठ गल्ली परिसरात राहतात. हिरेमठ हे त्यांच्या पत्नी गिरिजा हिरेमठ यांच्यासोबत कामानिमित्त पुण्याला गेले होते. सोमवारी दिनांक 19 मे रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास हिरेमठ पती पत्नी हे SANGLI ला येण्यासाठी शिवशाही बसमध्ये बसले. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास ते SANGLI बस स्थानकात उतरले. दरम्यानच्या कालावधीत चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन हिरेमठ यांच्या बॅगेत ठेवलेले दागिने लंपास केले. यामध्ये 1,50,000 रुपये किमतीचे सोन्याचे गंठण, 30 ग्रॅम वजनाची बोरमाळ याचा समावेश आहे. सदर चोरीची घटना निदर्शनास येताच हिरेमठ यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. Bureau report, SBN Marathi, Sangli.